नवरदेवावरून गाणी बोलते मी, ऐका. मोठ्याचा नवरा ग सईबाई ग बाई, दुबळापणान राहिला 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 राहिला, दुबळपणान राहिला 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 राहिला. आता माझा भाऊ ग सईबाई ग बाई, हुंडा देऊन परण्या नेला, परण्या नेला ग नेला, परण्या नेला. हुंडा देऊन परण्या नेला, परण्या नेला ग नेला, परण्या नेला. मोठ्याचा नवरा ग सईबाई ग बाई, याची कशान येळना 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 येळना. आता माझा भाऊ ग सईबाई ग बाई, संग पैशाचा जुळना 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 जुळना, संग पैशाचा जुळना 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 जुळना. मोठ्याचा नवरा ग सईबाई ग बाई, ऊन झालं माळावरी माळावरी गवरी माळावरी. बोलयाचे मामा ग सईबाई ग बाई, छत्री धरा बाळावरी बाळावरी गवरी बाळावरी, छत्री धरा बाळावरी बाळावरी गवरी बाळावरी. मोठ्याचा नवरा ग सईबाई ग बाई, परण्या ग गाई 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 ग गाई गाई गाई. चतुर कलवऱ्या ग सईबाई ग बाई, लिंबू कटारीला कोई बाई कोई ग कोई बाई कोई, लिंबू कटारीला कोई बाई कोई ग कोई बाई कोई. मोठ्याचा नवरा ग सईबाई ग बाई, परण्या निघाला दुपारा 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 दुपारा. चतुर कलवऱ्या ग सईबाई ग बाई, निंबू टाकी ती उतारा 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 उतारा, निंबू टाकी ती उतारा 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 उतारा. मोठ्याचा नवरा ग सईबाई ग बाई, गेला सिन्नरावरून वरून वरून वरून. भाऊ औषधार ग सईबाई ग बाई, दारू घेतली वरून भरून भरून भरून, दारू घेतली भरून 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 भरून. मोठ्याचा नवरा ग सईबाई ग बाई, गेला सिन्नरी खेटून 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 खेटून. भाऊ औषधार ग सईबाई ग बाई, दारू घेतली ठासून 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 ठासून. दारू घेतली ठासून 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 ठासून. मोठ्याचा नवरा ग सईबाई ग बाई, मला कळाला सासरी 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 सासरी. मोत्याच्या मंडावळ्या ग सईबाई ग बाई, मी तर ते वसरी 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 वसरी. मी तर ते वसरी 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 वसरी. मोठ्याचा नवरा ग सईबाई ग बाई, मला कळालं हाटाला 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 हाटाला. मोत्याच्या मंडाळ्या ग सईबाई ग बाई, मी तर सिन्नर पेटाला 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 पेटाला. मी तर सिन्नर पेटाला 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 पेटाला. मोठ्याचा नवरा ग सईबाई ग बाई, मला कळालं हाटात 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 हाटात. मोत्याच्या मंडाळ ग सईबाई ग बाई, मी घेते सिन्नर पेटात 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 पेटात. घेते सिन्नर पेटात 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 पेटात. मोठ्याचा नवरा ग सईबाई ग बाई, मला कळाला मळ्यात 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 मळ्यात. मोत्याच्या मंडावळ्या ग सईबाई ग बाई, माझ्या आडव्या गोळात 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 गोळात. माझ्या आडव्या गोळात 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 गोळात. धन्यवाद.